जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे, दिल्लीची एक घटना आहे. एक आई तिच्या मुलाला 23 वर्षापासून या ठिकाणी सांभाळते, परंतु ती आई त्या मुलाला सांभाळत असताना एक अमीर बापाची औलाद, करोडपती बापाची औलाद येते आणि त्या एकुलत्या एका मुलाला, ज्याची म्हणजे आईसाठी ते एकुलतं एक लेकरू आहे, त्या लेकराला मात्र या ठिकाणी भरधाव वेगाने करोडपती बापाच्या मुलाची गाडी येते आणि त्या ठिकाणी त्या मुलाला उडवते आणि इतक्या वेगानं उडवते की त्या ठिकाणी त्या गाडीचे 3 तुकडे होतात आणि त्यामध्ये त्या निष्पाप मुलाला मात्र या ठिकाणी एकुलत्या एका मुलाला आईच्या जीव गमवावा लागतो. ती आई किती त्या आईने किती सोशल मीडियावरती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला की माझ्या मुलाला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि जेव्हा ती आई उपचारासाठी सांगते की माझ्या मुलाला माझा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यायचंय, तर तिला धक्के मारून हाकलून देतात. म्हणजे या ठिकाणी या देशामध्ये किती वाईट अवस्था आहे म्हणजे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा FIR मध्ये त्या मुलाचं वय दाखवलं जातं 19 वर्ष, म्हणजे त्याला वाचवण्यासाठी, आणि जेव्हा तपास होतो, तपासामध्ये आढळून येतं की त्याचं वय किती येतं, त्याचं वय येतं 17 वर्ष. मग मला सांगा, तुम्ही तुमच्याकडे लय पैसा झालाय, माज आलाय, तर लोकांचा जीव काही तर स्वस्त नाहीये. पण पहा ना, त्या 17 वर्षाच्या मुलाला हा अमीर बाप त्या ठिकाणी गाडी देतोय आणि तो भरधाव वेगाने हे गाडी का पळवतोय, ओव्हर स्पीडिंग का करतोय, तर रील बनवण्यासाठी. म्हणजे त्याला रील बनवायची आहे आणि रील बनवण्यासाठी या ठिकाणी ओव्हर स्पीडिंग करतोय आणि एका गरीबाच्या लेकराला या ठिकाणी ठार करतोय. आणि त्याच्याही पलीकडचा कहर म्हणजे त्या मुलाला, तो 17 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी त्याला लगेच बेल भेटते. का? कारण की त्याची 10वीची परीक्षा या ठिकाणी देणं गरजेचं असतं. म्हणजे सुरुवातीला सांगितलं जातं तो 19 वर्षाचा आहे बचाव करण्यासाठी, आणि जेव्हा मात्र सगळे पोलीस यंत्रणा तपास वगैरे करते तर त्यावेळेस सांगितलं जातं, म्हणजे उघडकीस येतं तो 17 वर्षाचा आहे आणि त्याला बेल, नाबालिक म्हणून बेल सुद्धा भेटते आणि त्याला परीक्षेला जाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी परवानगी भेटते. म्हणजे तुम्ही या देशामध्ये काहीही केलं तरी चालतंय, लोकांचे जीव मारले तरी चालते, फक्त तुम्ही करोडपती बापाची औलाद असायला पाहिजे, बाकी काहीच नाही. तुम्ही करोडपती बापाची औलाद असा, तुम्ही दिवसा ढवळ्या माणसं या ठिकाणी उडू शकतात. हेच या ठिकाणी या देशामध्ये राहिलंय. खरंच लाज वाटते या देशामध्ये आता म्हणायला की माझा देश महान आहे, हे म्हणण्यासाठी या ठिकाणी आता खरंच लाज वाटते. कारण इथं सर्वसामान्य माणसाचं जीवन म्हणजे या ठिकाणी किड्या मकोड्यासारखं झालेलं आहे. काही किंमत नाही सर्वसामान्याच्या जगण्याला, सर्वसामान्याच्या जीवाला इथे कवडीची सुद्धा या ठिकाणी किंमत नाहीये. आणि काय होणार, त्याला निबंध वगैरे लिहायला सांगते, करोडपती बापाची जी औलाद आहे ना त्याला निबंध वगैरे लिहायला लावतील आणि सोडून देतील. पण त्या माईचं एकुलतं एक लेकरू गमावलंय, ती आईनं तिला 23 वर्ष सांभाळलंय, कष्टाने वाढवलंय आणि आईला वाटत होतं की हा मुलगा माझ्यासाठी भविष्यामध्ये या ठिकाणी माझा आधार बनाल, परंतु आई अक्षरशः ती रडते. त्या आईच्या रडतानाचा व्हिडिओ जर पाहिला ना, अक्षरशः या ठिकाणी हृदयाचं पाणी पाणी होतं. मग काय काय म्हणावं मग? काय करतं ते राज्यकर्ते, काय करतंय शासन? जर तुम्ही एका आईला न्याय देऊ शकत नाहीत तर खरंच तुम्हाला पदावरती बसण्याचा अधिकार नाही. आणि तुम्ही काय गोष्टी करत, आपला देश महान आहे हे बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये. जोपर्यंत त्या आईला न्याय भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण खरंच म्हणू शकत नाही की हा देश माझा भारत देश महान आहे. जोपर्यंत या त्या साहिल नावाचा जो मुलगा आहे, जो त्या अपघातामध्ये या ठिकाणी मरण पावलाय, तो जोपर्यंत त्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण खरंच म्हणू शकत नाही की हा भारत देश माझा महान आहे. तुर्तास थांबतो. धन्यवाद.